निर्मिती वासुदेव शाश्वत अभियान वसई. संकल्पना सद्गुरू चरणरज padhye kaka.
आठवणीतील क्षण यामध्ये आता संतोष इंदुलकर लांजा इथून लिहितात बरं का. सगळ्यांना भक्तवत्सल भक्त padhye काकांची ओळख आहे. त्यांना मात्र व्यवहारी काकांचं दर्शन padhye काकांमध्ये झालं. ते म्हणतात, नमस्कार, मी संतोष, मला ओळखलं नाही ना? मी वासुदेव शाश्वत अभियानासोबत मनोज काकांच्या बरोबर असतो. माझा जास्त वेळ किचनमध्ये जातो ना. दुपारच्या वेळी कुठे यात्रेची बस थांबली की चहा कॉफी करताना पाहिलं असेल तर मला. हां, आत्तापर्यंत padhye काकांच्या सोबत काशी, गया, प्रयाग, कर्दळीवन, नर्मदा परिक्रमा यासारख्या अनेक यात्रा काकांच्या सोबत केल्या. सर्व यात्रेकरूंना भोजन प्रसाद करण्याचे काम मला मनोज काकांच्या माध्यमातून मिळत आहे. त्यासोबत सगळीकडे सर्व तीर्थक्षेत्री फिरायला मिळतं हे मी माझं भाग्य समजतो. कारण मी दुसऱ्याही यात्रेतून जातो, त्यांच्याबरोबरचा अनुभव आणि padhye काकांसोबत यात फार फरक आहे. padhye kaka मनोज काकांना यात्रेचं काम देतात, पण काकांना सांगून सर्व किराणा भाजी सामान आणण्याची जबाबदारी माझ्यावर सोपवतात. कितीही पैसे खर्च केले तरी कधीही बोलत नाहीत, हे इतक्याला का आणले, हे का आणले, ते का नाही आणले. दुसरे यात्रा कंपनीवाले एकही पैसा हातात देत नाहीत आणि हिशेबाच्या बाबतीत घासाघीस. किचनमध्ये काम करणाऱ्या आम्हा सर्वांना, सगळ्या यात्रेकरूंना जशी हॉटेल्समध्ये रूम देतात ना, त्याचप्रमाणे padhye kaka आमचीही व्यवस्था करतात. दुसरीकडे जिथं काम करतो तिथे स्वयंपाकघरात किंवा बसमध्ये झोपायला सांगतात. padhye काकांच्या यात्रेत सगळ्या मंदिरांचं दर्शन घडतं. दुसऱ्या लोकांबरोबर एकही साईट सीइंग घडतच नाही. आम्हा सर्वांना सर्व यात्रेकरूंबरोबर त्यांची जी व्यवस्था असते ना साईट सीइंगची, तीच आम्हाला सुद्धा मिळते. आम्हाला बरोबरीनं नेतात. मानधन तर यात्रा पूर्ण झाल्याबरोबर देतात. शिवाय क्षेत्रात मिठाई प्रसाद न विसरता आम्हा सर्वांना घेऊन देतात. आम्ही स्वामींचे सेवक आहोत असं ते म्हणतात. त्यामुळे आम्हाला नोकरासारखी वागणूक कधीही padhye काकांनी दिली नाही. त्यामुळे padhye काकांच्या कामाला मनोज काका नाही सांगत नाहीत आणि आम्हीही आपल्या कामाप्रमाणे राहतो.
सर्वात महत्त्वाचं, padhye kaka कधीच आलेल्या यात्रेकरूंच्या आधी चहा, कॉफी, नाश्ता, जेवण करत नाहीत. तर सगळ्या यात्रेकरूंचं आटपलं की आमच्यासोबत नाश्ता किंवा जेवायला करायला बसतात. दुसरीकडे ह्यातलं काहीही नसतं. त्यामुळे काकांच्या प्रेमाखातर त्यांना आमचा ग्रुप कधीच नाही म्हणत नाही. आम्ही अनेक संस्थांच्या यात्रेत जातो, पण एवढी आपुलकी कुठेच मिळत नाही. यात्रेकरू आणि आम्ही कामगार वर्ग यात ते फरक मानत नाहीत. त्यांना ज्या सामानाचे वाटप केले जाते ते आम्हालाही मिळते. त्यांच्याप्रमाणेच यात्रेच्या ग्रुपमध्ये आम्हालाही ॲड करतात. padhye काकांच्या सहवासामुळे मला अनेक महाराजांचं दर्शन घडलंय. मी भाग्यवान आहे. माझे काहीतरी पुण्यकर्म होतं म्हणून padhye काकांची आणि माझी भेट झाली. वाडीवर आमच्या बंधू भगिनींना यात्रेतील दर्शनाच्या गोष्टी सांगतो तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावर जे भाव मला दिसतात तेव्हा त्यांनाही मी यात्रा घडवल्याचा आनंद मला मिळतो. जाता जाता मला नमस्कार करतात तेव्हा माझं मन भरून येतं. मनातल्या मनात ते सगळे नमस्कार मी काकांकडे पाठवतो, कारण ह्या सगळ्यांचे मानकरी खरं तर काकाच आहेत. आमच्या काकांची राहणीमान एकदम साधी आहे, पण ते कधीही स्वतःला maharaj म्हणून घेत नाहीत. padhye kaka म्हणतात, अहो आमच्या हिनं, आमच्या कुटुंबानं अहो अशी हाक मारली की पळत जावं लागतं. साधं घरात राज नाही तर maharaj कुठून? <laughs> maharaj एकच आहेत, ते म्हणजे दत्त maharaj. आणि त्यांनी घेतलेले अवतार श्रीपाद श्रीवल्लभ, नरसिंह सरस्वती, vasudevanand saeaswati स्वामी maharaj. काका म्हणतात, मी स्वामी सेवक आहे आणि शेवटपर्यंत मला स्वामींचा सेवकच राहायचं आहे. काकांनी घेतलेले स्वामींच्या कार्याचा प्रचार आणि प्रसार त्यांच्याकडून दत्त महाराजांनी करून घ्यावा आणि आम्हालाही त्यांच्याबरोबर सेवा करण्याची संधी मिळावी अशी स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.